아니 yeah. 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 कोर्टाच्या आदेशाप्रमाणे गरिबांची स्थानिक भूमिपुत्रांची जी घर आहे त्याला पाडण्याच्या नोटिसा दिलेल्या आहेत लोकांमध्ये भीतीचं वातावरण आहे पावसाळ्यानंतर कारवाई होऊ शकते म्हणून शरद पवार साहेबांच्या असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या चंद्रकांत पाटील असेल अनुंदी आंग्रे असेल माझ्या महिला अध्यक्ष तलुदाताई असतील वीरशेलच्या लोकांच्या वतीने आम्ही हा मोर्चा काढतोय मोर्चा काढण्याचा उद्देश स्पष्ट आहे आमची घरं जी आहे कालच गायरान जमिनीवरच्या घरांना नियमित करण्याचा निर्णय महसूल मंत्र्यांनी कॅबिनेट घेतलेला आहे तशीच ही घरं सुद्धा आमची रेग्युलाइज करावी अशा प्रकारची आमची मागणी आहे दुसरा मोर्चाचा उद्देश आहे सिडकोने गरिबांसाठी घरं ही अल्पभूधारकांच्या नावाखाली काढली आणि त्याच्यासाठी व्यावसायिक नाही तर बाजारभावाप्रमाणे दर देण्याचा प्रयत्न करून घरं विकलेली आहेत त्याला आम्ही सभागृहामध्ये सुद्धा विषय मांडलेला आहे आठवण करून देतो आम्ही ही गरिबांची घरं ही गरिबांच्या दराप्रमाणेच मिळाली पाहिजे म्हणून हा मोर्चा आम्ही काढलेला